नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण आता पुणे रिंग रोडला आहे. पॅकेज W4, W4 हे पॅकेज खरमरी गावातून, म्हणजे आपण वर्दडे गावातून W3चं पॅकेज येतं. म्हणजे आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही दाखवलेलं आहे मी वर्दडे गावाचा तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मी दाखवलेलाच आहे. आणि W4 हे पॅकेज आपल्याला खरमरी गावाच्या थोडं पुढं आल्यानंतर हे चालू होतो. हे माझ्या मागं बघू शकता, हे पूर्ण टनेलचं काम चालू आहे इकडे. आणि हा टनेल आपल्याला जे खेड शिवापूर आहे, म्हणजे W5, म्हणजे इथून जो टनेल आहे हा टनेल पूर्ण आपल्याला जे कुसगाव खिंड आहे तर कुसगावच्या खिंडीतून कुसगाव गावाच्या पलीकडून आपल्याला खेड शिवापूर NH 4ला हे W4 package संपून W5 package, म्हणजे पूर्ण W4चं पॅकेज हे टनेलमध्येच आहे. हे 9-9.5 किलोमीटरचं टनेल आहे. पूर्ण डिटेल आपल्याला आलेले नाही आहे, पण 9-9.5 किलोमीटर प्रगतीपथावर आहे. ही म्हणजे पूर्णच W1, W2, W3, W4 आणि W5 पण काम खूपच जोरात असं काम चालू आहे. लेवलिंगचं काम पण चालू आहे. त्यांचे लेबर कॅम्प म्हणजे डंपर बघू शकता, एवढं मोठ्या मोठ्या मशिनरी यांनी इथं लावलेल्या आहेत. खूपच मोठ्या मोठ्या मशिनरी. आणि टनेलचं काम असल्यामुळे ही खूपच फास्ट असं हे खूपच जोरात, म्हणजे W4चं पण काम खूपच जोरात चालू आहे. आणि जसं तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की प्रत्येक ईस्ट आणि वेस्ट म्हणजे पूर्व आणि पश्चिम ह्या दोन भागामध्ये ह्याचं विभाजन केलेलं आहे रिंग रोडचं. टोटल 9 पॅकेजचं काम खूप जोरात चालू आहे. 172 किलोमीटरचा हा रिंग रोड आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे दुसरे व्हिडिओ आपण अपलोड जे करत आहे त्याची माहिती तुम्हाला मिळून जाईल. आणि आपण डेली दर महिन्याला आपण पॅकेज टू पॅकेज पूर्ण व्हिडिओ टाकत आहे. हे बघू शकता, दोन्ही साईडला टनेलची कामं किती जोरात चालू आहे. आणि इकडं समोरच आपला सिंहगड किल्ला आहे, हा सिंहगड किल्ला आहे. आणि बरोबर ह्याच्या इथूनच टनेलचं काम चालू आहे. इथं खरमरी गावातून वर आल्यानंतर W4च्या पॅकेजला आहे. खूपच फास्ट असं आणि जोरात काम चालू आहे. मोठ्या मोठ्या मशिनरी लावण्यात आल्या तिथं. टनेलची कामं वगैरे एकदम जोरात चालू आहे. वर ह्यांचं सगळं PC, सगळं रूम वगैरे सगळं बेस कॅम्प वगैरे इथं पण त्यांचा सेटअप झालेला आहे खूप मोठा. हे बघू शकता किती काम जोरात आणि चांगल्या पद्धतीने चालू आहे इकडे.
खूप जोरात काम चालू आहे. आणि 3 वर्षामध्ये रोड, जसं गव्हर्नमेंटनी सांगितलं की बा 3 वर्षामध्ये रोड होईल, तर होऊ शकतो. कारण मी आता प्रॉपर साईटवर आपण जो फिरतोय त्या हिशोबाने रोड होऊ शकतो. इकडे खालीच खरमरी गाव आहे. 3 वर्षामध्ये रोड होऊ शकतो, कारण आपण डेली महिन्याला आपण डेली मंथली आपण सगळे व्हिडिओ आपण अपलोड करतोय आणि त्यातमध्ये आपण पाहतोय की जे आल्यानंतर इथं मागच्या वेळेस इथं काहीच नव्हतं, आता ह्या वेळेस तर पूर्ण सपाट म्हणजे लेवलिंग पूर्ण काम झालेलं आहे. इथं टनेलचं काम पण थोडंसं स्टार्ट झालं होतं इथं, आता टनेल बऱ्यापैकी आतमध्ये गेलेलं आहे. तुम्ही इथं लाईट बघू शकता, इथं आतमध्ये किती लाईट आतमध्ये गेलेले आहे. खूपच फास्ट असं काम चालू आहे. W4चं पण बघू शकता, खूप जोरात आणि फास्ट काम चालू आहे, हे पाहू शकता तुम्ही. इकडे इकडे खरमरी गावातून हा आपल्याला खरमरी गावातून इकडे खाली जाता येते खरमरी गावातून, आणि खरमरी गावातूनच W4च्या पॅकेजला यावं लागतं. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण डेली अपडेट आपण देत आहोत मंथली. मित्रांनो, आपण W4च्या पॅकेजला आलेलो आहे. आता आपण आता शिवापूर म्हणजे कुसगाव गावातून म्हणजे आपण W3चं पॅकेज हे वर्दड्या गावातून संपून पुढं आपण W4 लागतं, जे खरमरी गावामध्ये चालू होतं. तिथं टनेल चालू होतं तिथं खरमरी गावामध्ये. आणि माझ्या पाठीमागं बघू शकता, हे डायरेक्ट कोंढणपूर गावाच्या जवळ, म्हणजे कोंढणपूर गावाच्या पासून लांब हा टनेल नसतो. 8-8.5 किलोमीटरचा हा टनेल असू शकतो. हा खूप मोठा टनेल आहे हा, मागं बघू शकता. डायरेक्ट खरमरी गावातून टनेल निघतो, म्हणजे सिंहगड किल्ला, सिंहगड किल्ल्याच्या मागच्या साईडून असं बाजूने निघतो हा टनेल खरमरी गावाच्या तिथून. तर डायरेक्ट कोंढणपूर गावामध्ये हा टनेल निघतो. तर कोंढणपूर गाव माझ्या इकडे पाठीमागे आहे खूप. कोंढणपूर गावामधून सुद्धा एक 2 ते 3, 3-4 किलोमीटर लांब आहे टनेल. टनेलचं इथं सुद्धा काम जोरात चालू आहे, तिकडून सुद्धा काम जोरात चालू आहे. भरपूर 2-2.5 ते 3 वर्षामध्ये ह्या टनेलचं पूर्ण काम होऊन जाईल पूर्ण. खूप फास्ट असं दोन्ही साईडून काम चालू आहे. म्हणजे या साईडनी टनेलचं पण काम चालू आहे आणि खरमरी गावातून सुद्धा टनेलचं काम चालू आहे. खूप मोठ्या प्रमाणात मशिनरी वगैरे ड्रिलिंग मशीन आहेत, ह्या सगळ्या साईटवर आहेत, जेणेकरून आतमध्ये या सगळ्या मशीनचा उपयोग केला जाऊ शकतो सगळ्या. आणि खूप जोरात तसं ते चालू आहे. आणि इथूनच W5चं हा टनेल संपल्यानंतर W5चं पॅकेज चालू होतं. आपण W5चं पण अपडेट देणार आहोत. खूपच मोठ्या प्रमाणात W4चंही टनेलचं बघा किती जोरात काम चालू आहे. खूप फास्ट अशा प्रमाणात काम चालू आहे. एक W4 हा खरमरे गावातून डायरेक्ट थोपटेवाडी वगैरे असा निघतो रस्ता, म्हणजे टनेलच डायरेक्ट हा नाही रस्ता नाहीये, टनेलच तिथून आहे तो डायरेक्ट ह्याच्यापर्यंत कोंढणपूर गावाच्या जवळ हा टनेल निघतो. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. डेली अपडेट तुम्हाला येत राहतील सगळे. आपण डेली आपण अपडेट करत आहोत मंथली. त्या अशा मोठ्या मोठ्या मशिनरी आहेत सगळ्या, खूप जोरात, म्हणजे प्रॉपर आपण साईडवर आल्यानंतरच कळते किंवा काम किती चालू आहे ते पहा. खूपच फास्ट आणि जोरात काम चालू आहे सगळीकडे. W4चं पॅकेजला W5चं पण अपडेट देणार आहे मी, बघू शकता डिटेल सगळं. हे टनेल दोन्ही साईडून टनेलचे काम चालू आहे दोन्ही साईडला. ते सगळे डंपर वगैरे JCB सगळ्या लावण्यात आलेल्या आहेत. लेवलचंही काम जोरात चालू आहे, तर जेणेकरून मित्रांनो ह्या सगळ्या ड्रिलिंग मशीन आहेत, सुरुंग वगैरे आतमध्ये फोडण्यासाठी याचा उपयोग केला जातो सुरुंग लावण्यामध्ये. ते बघू शकता हे सगळं काम किती जोरात चालू आहे इकडे. आपण प्रॉपर ग्राउंडवर आल्यानंतरच आपल्याला आहे ना की कळतं की काम किती चालू आहे, कसं चालू आहे, वर्किंग वगैरे वर्क कसं चालू आहे. हे पहा, टनेलचं इथं सुद्धा दोन्ही बाजूला टनेलचं काम, दोन्ही बाजूला टनेलचे काम चालू आहे. आपण वर्दडे गावामध्ये पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत, दाखवलेलं आहेच तिथं. तिथंही टनेलचे काम जोरात चालू आहे, तिकडेही काम चालू आहे. ते दोन्ही साईडने फास्ट काम होण्याकरता दोन्ही साईडूनच हे काम चालू केलेलं आहे. अंतर खूप मोठं आहे, 7.5-8 किलोमीटरच्या वर हा टनेल जाऊ शकतो, त्यामुळे दोन्ही साईडून काम चालू आहे. 24 तास काम चालू आहे. आपण इथं चौकशी केली तर त्यांनी सांगितलं 24 तास काम चालू आहे. रात्री थोडंसं पहाटेच्या दरम्यान थोडंसं बंद असतं, 24 तास काम चालू आहे, कंटिन्यू काम चालू आहे. गावकऱ्यांना विचारलं, कंटिन्यू आवाज वगैरे कंटिन्यू चालू असतो मशिनरींचा, याचा कंटिन्यू काम चालू आहे इकडं. हे बघू शकता इकडं सगळीकडे. इकडं हा समोरच आपला सिंहगड किल्ला आहे आणि ह्या साईडला कोंढणपूर गाव आहे. इकडे खूप फास्ट आणि जोरात काम चालू आहे या साईडला मित्रांनो. मित्रांनो, आपण डेली मंथली आपण व्हिडिओ आपण अपलोड करत आहे. टोटल 9 पॅकेज आहेत, ते 9च्या 9 पॅकेज आपण अपलोड करत आहोत डेली दर महिन्याला. आणि आपण ग्राउंडवर जाऊनच आपण डेली आपण अपडेट देतोय.
त्यामुळे तुम्हाला तुमच्यापर्यंत काम किती झालेलं आहे हे तुम्हाला समजतंय. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.